नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. premachi gosht. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता सावनीच्या ज्या फ्रेंड्स ह्या मंगळागौरीसाठी आलेल्या असतात, त्यावेळेस आता ही सावनीची एक फ्रेंड्स बोलते की अगं सावनी, तू तर अजिबात कुठल्याच खेळामध्ये जिंकली नाही गं, प्रत्येक ठिकाणी मुक्ताच जिंकली. त्यावर आता सावनी बोलते की अशा छोट्या मोठ्या खेळामध्ये जिंकून काय उपयोग, खरा खेळ तर वेगळा आहे. मी असा एक खेळ खेळणार आहे जिथे फक्त मी एकटी जिंकणार आहे, असे पण आता ही सावनी आपल्या फ्रेंड्सना बोलते. सावनी ही आपल्या फ्रेंड्सना सांगते की मी आता इथे हरल्यामुळे बाहेर मुक्ता, स्वाती आणि या इंद्रा कोळी खूप खुश असणार आहे, मला माहीत आहे. परंतु आता मी जो प्रत्यक्षात खेळ खेळणार आहे बघा तुमची कशी हार होते ते, असे पण ही सावनी इकडे आपल्या फ्रेंड्सना सांगते. त्यावेळेस मुक्ता ही दरवाजामध्ये येते आणि मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की मला माहीत आहे आता उद आधीच्या नावावर सागर घर करणार आहे, त्यामुळे ही अशा बाता करते. मी सागरच्या घराची मालकीण झाले ना, मग यांना सर्वांना नाही धक्के मारून बाहेर काढलं तर नावाची सावनी नाही, असे सावनी ही आपल्या फ्रेंड्सना सांगत असते आणि मुक्ता ही सावनीचं सर्व काही बोलणं ऐकत असते. त्यानंतर मुक्ताला ह्या आदित्यचे शब्द आठवतात. मुक्ता ही आपल्या त्या आदित्यने बोललेले सर्व क्षण डोळ्यासमोर आणते. त्यानंतर ही सावनीची एक फ्रेंड्स बोलते की अगं हा तर बेसिक प्रश्न आहे, मला सांग सावनी, तो सागर त्याचं घर कसं तुझ्या नावावर करेल गं, असे पण आता ही एक फ्रेंड्स बोलते. त्यावर आता मुक्ता थोडीशी विचार करू लागते. त्यानंतर आता ही सावनी आपल्या फ्रेंड्सना सांगते की ज्यावेळेस आदित्यचं नाव सागरसमोर केलं ना तर सागर काही करायला तयार होतो, त्यामुळे सागर आता सर्व काही घर या आदित्यच्या नावावर करणार आहे, त्यामुळे मी टेन्शन free होणार आहे, असे पण सावनी आपल्या फ्रेंड्सना सांगते. तर मुक्ता सर्व काही दरवाजामध्ये उभं राहून बोलणं ऐकत असते. आदित्य म्हणजे माझी एक सोन्याची कोंबडीच अंडे देणारी आहे, कारण मी आदित्यचं नाव पुढे करून सागरकडून काही पण मिळवू शकते. त्याला असं वाटतं की ही मुक्ता आहे ना ही आमची वैरी आहे आणि ही मुक्ता कधी आम्हाला दोघांना घराबाहेर काढू शकते, त्यामुळे आदित्यच्या मना मुक्ताविषयी असं प्रेम आहे, असे ही सावनी खूप खुश होऊन आपल्या फ्रेंड्सना सांगते. आता हे सर्व ऐकून मुक्ताच्या मनाला खूप वाईट वाटतं. तर इकडे आता ही सावनी बोलते की आदित्य म्हणजे सागरचे एक अकाउंटच आहे आणि ह्या सागरच्या मनाची अकाउंटची सर्व काही दारे ह्या आदित्यमुळेच उघडतात, असे पण ही सावनी बोलते. कालांतराने आदित्यच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे ती माझ्या नावावर सुद्धा होणार आहे आणि ह्या मुक्ताला आदित्यचं जर नाव थोडंसं पुढं केलं तर ही मुक्ता लगेच सागरला आदित्यविषयी कन्व्हिन्स करते आणि तो खूप मोठा माझ्याकडे पॉईंट आहे, असे सावनी ही आपल्या फ्रेंड्सना विचारते आणि बोलते की सांगा बरं आता मला तुम्ही खऱ्या आयुष्यामध्ये कोण जिंकलं ते. आता सर्व फ्रेंड्स या सावनीच्या चेहऱ्याकडे बघतात.
मुक्ता ही आपल्या मनाशी बोलते की इतक्या दिवस मी हा विचार करत होते की आदित्य एवढं सर्व असताना पण अजिबात स्वतःच्या मनाला थारा का देऊ शकत नाही, परंतु आता कळलं की ही बाई स्वतःच्या सुखासाठी स्वतःच्या मुलाचं सुख पायाखाली तुडवते. खरोखर स्वतःच्या मुलाचा वापर करून स्वतःचा स्वार्थ साधते. किती खालच्या थराला गेली आहे ही सावनी, असे पण ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. आता मला गप्प बसून उपयोग होणार नाहीये. आता मला सावनीची जागा तिला दाखवून द्यावीच लागेल आणि हे सर्व आदित्यला न कळता करावं लागेल, असे पण आता ही मुक्ता आपल्या मनाशी बोलते. आणि मुक्ताच्या डोळ्यामध्ये जे पाणी आलेलं असतं ते पाणी ही स्वतःच्या हाताने मुक्ता पुसते. इकडे असं बघायला मिळतं की आरती आणि लकी दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात. त्यानंतर ही आरती या लकीला खूप काही घरातली संभाषण सांगत असते. त्यानंतर आता आरती या लकीच्या डोळ्याची एक पापणी घेते आणि ती आपल्या हातावर ठेवण्यासाठी सांगते आणि विश मागण्यासाठी सांगते. तर आता लकी सर्व काही तसं करतो. त्यानंतर आता इकडे ही आरती या लकीला सांगते की मला एक सांग, तू घरी कधी सांगणार आहे? त्यावर लकी बोलतो की मी लवकरच सांगणार आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सागरनी घर, प्रॉपर्टी सर्व काही या आदित्यच्या नावावर केल्याची फाईल हा सागर या सावनीच्या हातात देतो आणि बोलतो की धर ही फाईल, यामध्ये सर्व काही घर आदित्यच्या नावावर केलेलं आहे. त्यानंतर आता इकडे ही सावनी लगेच या सागरला thank you असं बोलते. सावनी तर खूप खुश होते. त्यानंतर सावनी ही त्या घराच्या प्रॉपर्टीच्या पेपरची फाईल आपल्या हातात घेते आणि खूप खुश होते. सागरला बोलते की आता खरोखर आदित्य खूप खुश होईल, कारण आता आदित्यला घराबाहेर कुणीच काढणार नाही असं आदित्यचं मत राहील, असे पण सावनी ही सागरला बोलते. सागर तिथून जातो. मुक्ता तिथे येते आणि मुक्ता ह्या सावनीच्या हातातील ती प्रॉपर्टीच्या पेपरची फाईल घेते. त्यानंतर सावनी ही मुक्ताकडे खूप रिक्वेस्ट करू लागते की अगं ते खूप महत्त्वाचे पेपर आहे माझे, माझे इकडे दे. त्यानंतर आता मुक्ता खूप रागाने या सावनीकडे बघते. नंतर आता मुक्ता ते प्रॉपर्टीचे पेपर जे असतात ते सर्व फाडते आणि या सावनीच्या तोंडावर फेकते. आता आजूबाजूला सर्व काही त्या पेपरचे तुकडे तुकडे पडलेले असतात. आता सावनी सर्व काही इकडे तिकडे बघू लागते. आता मुक्ता खूप रागाने सावनीकडे बघते. तर ही सावनी बोलते की आता मी गप्प बसणार नाहीये. तर मुक्ता बोलते की बाद झाले खोटी नाटके सर्व. अहो तुम्ही फक्त एक आई आहात. आई या शब्दाचा अर्थ कधी कळला का? तुम्ही फक्त त्या मुलाचे सर्व काही सुख पायाखाली तुडवत त्या मुलाचं खच्चीकरण करता आणि स्वतःचा स्वार्थ साधता. आता मुक्ता ही सावनीवर खूप भडकते आणि बोलते की असं वागायला थोडीशी लाज कशी वाटली नाही? तुम्ही फक्त आमचा वापर करून घेता, आमच्या पैशावर जगता, मजा करता. तर आता ही मुक्ता या सावनीवर खूप भडकते आणि बोलते की तुम्ही फक्त आदित्यचा वापर करून जो सागरचा पैसा आहे ना तो फक्त तुमची मजा मारायपुरता वापर केला आहे तुम्ही. त्यानंतर आता ही सावनी बोलते की मी फक्त माझ्या मुलाच्या भविष्याचा विचार करते. त्यावर आता ही सावनी या मुक्तावर खूप भडकलेली असते. तर सावनी आता ह्या मुक्ताकडे बघत राहते. तर आता मुक्ता बोलते की तुमच्या मनामध्ये जे काही चाललं ना ते मी कधीच कदापिही पूर्ण होऊन देणार नाही.
त्यानंतर आता ही मुक्ता या सावनीला बोलते की तुम्ही कुठल्याच नात्यामध्ये सक्सेस झाला नाहीत, तुम्ही फक्त सर्व नात्यांमध्ये फेल झाले आहात. आणि मला एक म्हणायचं आहे की तुम्ही फक्त स्वतःचाच विचार केला आणि आजपर्यंत तेच केलं, बाकी काही नाही आलं तुम्हाला, असे पण ही मुक्ता खूप या सावनीवर भडकत बोलते. तर आता ही मुक्ता या सावनीला बोलते की तुम्ही एक काम करा, तुम्ही आदित्यच्या आयुष्यामधून निघून जा, कारण आई म्हणायच्या लायकीच्या सुद्धा तुम्ही नाही ते, आणि तुमच्या संस्कारामध्ये जर तो मुलगा वाढला ना तो असाच तुमच्यासारखा धूर्त आणि मतलबी बनेल, त्यामुळे मी प्लीज रिक्वेस्ट करते तुम्ही आधीच्या आयुष्यातून निघून जा, असे पण ही मुक्ता सावनीला बोलते. ही सावनी या मुक्ताला बोलते की इनफ मुक्ता, तू जर एक शब्द जरी बोलली ना बघ मग आता. आता मित्रांनो ही मुक्ता या सावनीला बोलते की काय करणार आहात तुम्ही, मी तर बोलणारच आहे. तेवढ्यामध्ये जवळ असणारा फ्लॉवर पॉट ही सावनी उचलते आणि मुक्ताला मारू लागते. तेवढ्यामध्ये इंद्रा कोळी तिथे येते. इंद्रा कोळी लगेच या सावनीचा हात जोरात पकडते. सागर सुद्धा तिथे येतो. सागर लगेच मुक्ताला वाचवतो. त्यावेळेस आता ही सावनी इंद्रा कोळीने चांगलीच पकडलेली असते. त्यानंतर ही इंद्रा कोळी या सावनीला बोलते की ए कुत्रे शांत बस, कशाला शहाणपणा करतेस ग, चालली माझ्या मुक्ताला मारायला, असे पण ही इंद्रा कोळी या सावनीला बोलते. त्याच वेळेस मित्रांनो आता आदित्य तिथे येतो. आदित्य बोलतो की काय झालं मम्मा, तुला काय झालं एवढं रडायला? तर ही सावनी बोलते की बघ ना बाळा रे, सर्वजण माझ्यावर कसं अत्याचार करतात आणि माझा माझ्यावर रागच कंट्रोल होत नाही, असे पण ही सावनी आपल्या मुलाला बोलते. इंद्रा तर खूप रागाने या सावनीकडे बघत राहते. तर मित्रांनो आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.